कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा नेते भास्कर जाधव यांनी देखील शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यावरती थेट हल्ला बोल करत गंभीर आरोप केले आहेत याशिवाय योगेश कदमांनी एका गुंडाला रिव्हॉल्व्हरचे लायसन दिलाचाही गंभीर आरोप भास्कर जाधवांनी केलाय या राज्याचे गृह योगेश कदम यांनी एका गुंडाला त्या ठिकाणी रिव्हॉल्वरचं लायसन्स दिलं ते लायसन कधी दिलं तर पुण्याच्या पोलिसांनी त्या गुंडाचं लायसन्स रिव्हॉल्वरचं लायसन्स नाकारल्यानंतर योगेश कदमांनी गृहराज्यमंत्री म्हणून आपल्या विशेष अधिकारामध्ये त्यांना ते लायसन दिलं आज आपण पाहतात की हेच कदंब कुटुंब कुटुंबीय हे बांगलावे म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत हे छमछम बारवाले म्हणजे स्वतःच्या आईच्या नावानं जो बार आहे त्या बारमध्ये बार बाला नाचवून पैसे कमवणारे हे बाब बेटे त्यांना कुठल्याही प्रकारची नीतिमत्ता नाही त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचे संस्कार नाहीत संस्कृती नाहीत त्यांना लाज नाही लज्जा नाही आणि त्यातूनच अशा प्रकारच्या गुंडांना रिव्हॉल्वर देण्याचं रिवॉल्वरचं लायसन्स देण्याचं काम हे त्यांच्याकडून होणं हे काय त्यांच्या एकंदरीत प्रवृत्तीला आणि त्यांचं एकंदरीत संपूर्ण जो काही इतिहास आहे त्याला ते साजेसच आहे अशा प्रकारच्या चुका ते सातत्यानं करणारच आहेत आणि मला असं वाटतं की रामदास कदमांची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे